गोष्ट ते चालू होतं की रिव्हील करावं की नाही करावं.
हम्म.
राधिकाची मनस्थिती पण व्यवस्थित नव्हती किंवा मागं पुढे चालू होतं, पण ठीक आहे म्हटलं, जीवनात घडत आहे आणि त्या नवीन जीवनासाठी आम्ही जे आहे सर्व फॅमिली सज्ज आहे, तयार आहे, काही प्रॉब्लेम नाही आहे.
तर म्हटलं कमेंट वगैरे तयार आहे. तर नमस्कार मित्रांनो, यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर तुम्ही म्हणत आज व्हिडिओ कसा काही लेट पडला, खूप वेळ झाला आहे आज व्हिडिओला. तर यांना पण ऑफिसमधून यायला खूप वेळ झाला, त्यामुळं नाही का व्हिडिओला कधी कमी जास्त होत असते. तर त्यामुळं <clears throat> तर आत्ताच आलेले ते ऑफिसमधून, आताच फ्रेश झाले सध्याच.
की हो, खूप झाला आज वेळ.
हां, आणि व्हिडिओला पण आपला खूप वेळ होत आहे.
हम्म. आजचा व्हिडिओ जो आहे थोडासा लेट येत आहे.
हां तेच तर. तर इकडं तुम्ही म्हणत आई कशी काय स्वयंपाक करत आहे, तर मग
आज काय चालू आहे आईचं?
नमस्कार.
नमस्कार. तर नाही का मी आज आता सध्याच भाजी बनवली आणि आईला म्हटलं दोन तीन पोळ्या ते पोळे बनवून द्या मग. आणि नाही का आता उसळ बनवते आईला. तर कालचा तर कालचा व्हिडिओ मग आज पाऊस खूप पडत आहे, रोजचाच पाऊस पडत आहे.
बापा किती घाम आहे, गरमी किती होत आहे, पाऊस नाही काही नाही. हो, इकडे इकडे पाऊस आहे, पण आज कसं काय आला पाऊस? पाऊस नाही आला.
हम्म.
गरमी
इकडे आला पाऊस,
नाही
गरमी पाऊस नाही.
इकडे नाही आला आणि तिकडे पण नाही आला.
आज नाही आला.
तर पाऊस नसल्यामुळे थोडंसं जे आहे खूप सारी गरमी होत आहे. आता वातावरण थोडंसं चेंज होणार आहे, कारण एक तर उन्हाळ्याचं वातावरण आणि पावसाळ्याचं वातावरण संबंधात नाही असल्यामुळे थोडंसं गरमास होणार आहे.
हां हम्म, तेच तर. हां, आईनं आत्ताच लगेच पोळ्या केल्या, मी भाजी फोडणी दिली आणि आम्ही केली दोडक्याची भाजी डाळ टाकून आणि पोळ्या केल्यात मग.
हो. पोळ्या.
तर उसळ करू.
आता उसळ कर ना तू मग. स्वयंपाक केला आता मी.
हो हो का, आईला खूप आवडते माझ्या हातची उसळ.
तुझ्या हातची आवडते मला उसळ. हो.
आई दर सोमवारी मला म्हणते की तूच कर, तू मस्त करते उसळ. आणि तिकडच्या आईला पण माझ्या हातची खूप उसळ आवडते.
पाहिजे रसा ठोका आता भाजीत. तर बस झाला.
नाही उद्या सुकी चांगली लागते.
होऊ देऊ का?
हां, तर तिकडच्या आईला पण माझ्या हात माझ्या हातची खूप उसळ आवडायची.
हो.
आता मी उसळ बनवते मस्त आईला, कारण आज आहे सोमवार.
तर आणि मन लावून केल्या जाते दोघे जणी असल्या तर, नाही तर एकटे असला की कसं मी एकटीच आहे, मी एकटीच करते, दोघी सासू सुनाचं असं पण नसते काही.
साबुदाणा उसळ. हां, तसं काही नसते आमचं.
हम्म, चांगलं आहे.
करावंच लागतं मग.
आई पण बनवतात, मी पण बनवते.
हो. आणि उसळ मस्त होते, काही असो उपास आईचा राहते पण खायला आम्हाला भेटते, ते एक फायदा असते.
हं. मी आवडीने शिल्लक टाकते, कारण मला उसळ खूप आवडते.
हो, खायलाच पाहिजे थोडं थोडं, उपास असो का नसो.
याच्यात बीट टाकतील तर.
हां.
हम्म, सर्व आहे. आणि बरंच जे आहे आपले सबस्क्रायबर सर्वजण वाट पाहत होते आपल्या व्हिडिओची, कालच्या व्हिडिओची.
हं.
कालचा व्हिडिओ जो आहे गुड न्यूजचा किंवा पडणार, शेवटी आपण खूप दिवसानंतर म्हणजे जे चालू होतं रिव्हील करावं की नाही करावं, पण लगेच केलं.
हो.
कारण रिव्हील कसं आहे, थोडंसं थांबावं लागते, हां काळजीपूर्वक करावं लागते, त्याच्या हिशोबानंच घेतलेला आहे.
काळजीपूर्वकच व्हिडिओ
पहिली गोष्ट ते चालू होतं की रिव्हील करावं की नाही करावं.
हम्म.
राधिकाची मनस्थिती पण व्यवस्थित नव्हती किंवा मागपुढे चालू होतं, पण ठीक आहे म्हटलं.
तर म्हटलं कमेंट वेगळे येणार, काही येणार, त्या विषयावरच मला वेगळं वाटलं.
कमेंटवर घाबरतात शेवटी, पण घेतला तर काय हरकत नाही एक.
हो, पण मला कमेंट चांगल्या वाटल्या त्यावर.
हां, आणि उलट सर्वांनी आपल्याला चांगलं म्हटलेलं आहे की बा व्हिडिओ पण छान असतात असं कमेंट केलं की चांगले असतात.
हां, अभिनंदन, कॉंग्रॅच्युलेशन.
आणि सर्वांचं जे आहे आपले व्हिडिओ पाहतात, सबस्क्रायबर आहे, त्यांचं मनापासून धन्यवाद, कारण तुम्ही एवढ्या आवडीनं कमेंट करता,
ते आवडीनं पाहत असतात. हो. हां, ते
एवढ्या उमेदीनं व्हिडिओ वगैरे बघता सर्व असं. आणि असते आता कसं आहे, आमच्या फॅमिलीमध्ये जास्त नाही आहे, पण जेवढं आहे तेवढं दाखवण्याचा प्रयत्न करतो आम्ही पण.
हम्म.
हो, जे आहे ते दाखवायचं.
हो
हम्म.
अशा फकड्या झाल्या
हो, आता वातावरण आहे ना आजचं तसं.
पावसानं.
झाली उचल,
चालेल, सुरुवातच आहे,
सुरुवातच झाली आणखी सध्या ठेसा राहिला आणखी.
नंतर टाक.
आणखी आपण कालच्या व्हिडिओमध्ये काय झालं होतं, असं झालं होतं कालच्या व्हिडिओमध्ये की आपण एक शब्द बोललो होतो. नेमके काय म्हटलं होतं आपण सर्वात शेवटी व्हिडिओच्या वेळेस, बऱ्याच जण कमेंट केलं की बा तुम्ही गुड न्यूज देत आहे आणि ओझं आहे किंवा अंगावरती ओझं पडलं असं काय बरं म्हटलं.
कसं नाही,
ॲक्च्युअली ते तसं नव्हतं आमचं म्हणणं, आमचं म्हणणं डायरेक्ट होतं
म्हणजे आज आतापासून आमची जीवनाची सुरुवात झाली.
आमच्या अंगावर जे आहे ते जिम्मेदारी पडलेली आहे.
हो.
एक नवीन सदस्य जे आहे ते आपल्या फॅमिलीमध्ये येणार आहे, त्याच्या तयारी वगैरे आणखी आता सर्व काळजी करणं, पहिल्यापेक्षा जास्त काळजी करावं लागते ना.
हम्म.
दवाखान्यात नेणं टायमाच टायमाले, सोनोग्राफ्या हे सगळंच करावं लागते ना, औषध.
हो, त्याच्यामुळे ते कसं झालं की जिम्मेदारी हा शब्द वा वापरायला पाहिजे होता. शब्दाला सॉरी म्हणतो मी पण, कारण हां
कारण आपलं गाव आहे खेड्याचं.
हम्म.
कारण ते ओझं म्हणतायत तर जिम्मेदारी म्हणावं लागते, कारण काळजी करावं लागते सर्व, असं होता तो शब्द.
हो.
आणखी आता चालूच राहणार आहे आपलं थोडं थोडं जे आहे व्हिडिओ वगैरे. आणि त्यातनी कमेंट आल्या की बा राधिका खूप छान व्हिडिओ बनवते, सुरुवात राधिकापासूनच होऊ देत जा. तरी आपण हं, सुरुवात चांगलीच करणार आहे, राधिकापासूनच करणार आहे जास्तीत जास्त व्हिडिओची.
कधी कधी वेळ असतो नसतो ना.
वेळेच्या अभाव सर्व काही आहे,
हम्म.
जसं की आता आईला पण मंदिरात जावं लागते कंटिन्यू,
हो.
हो.
आणि माझं पण बाहेरचं वर्क असते, आणि राधिकाचे घरचे काम असतात सर्व, असे सर्व जे आहे व्हिडिओ वगैरे राहतात.
हो.
आणि खरं म्हणजे आता जे आहे आपल्या जीवनात आतापासून सुरुवात होणार आहे.
चालेल.
कालच्या व्हिडिओमध्ये बऱ्याच जणांचं कमेंट होत्या किंवा का आहे कसं आहे,
हम्म. तेच सर्वांना आता आनंदच होणार आहे ना, सर्वजण वाट पाहत होते.
कशाची?
मी याच व्हिडिओची वाट पाहत होते सर्व.
हम्म.
<laughs> कालच्या व्हिडिओची.
हो, कालच्या व्हिडिओची खूप जण वाट होती, ते वाट पाहणं चालू होती.
हम्म.
त्याच्या हिशोबानंच कंटिन्यू व्हिडिओ चालू होते आपले, कधी सोनोग्राफी, कधी याची डॉक्टरचं, आणि तसंच साहजिक घडतच होतं.
हा, तेच तर.
त्याच्या हिशोबानंच हा व्हिडिओ केला होता मी.
हम्म. तर आमचे रिअलीमध्ये व्हिडिओ असतात, तसं काही नसतं. तुम्ही म्हणसाल आधीच ठ ठरवून व्हिडिओ बनवत असता का, तसं काही नसतं.
आणि खरंच हां, जसं आहे व्हिडिओमध्ये तसं दाखवलं, पण नवीन काहीतरी घडत आहे जीवनामध्ये आणि एक नवीन जीवनासाठी जे आहे राधिका, मी, आम्ही जे आहे परिवार सर्व सज्ज आहे.
रिअली दा हम्म. तर तर सर्वांच्या जिंदगीमध्ये असते आणि सर्वांना कुटुंबामध्ये नाही का माहीतच असते कशा प्रकारे काय आहे. तर आम्ही दाखवण्याचा प्रयत्न करतो व्हिडिओबद्दल.
हो, ठीक आहे म्हणा. साहजिकच आहे, प्रत्येक कुटुंबात काही ना काही घडत असते, पण कोणी दाखवतात, कोणी नाही दाखवत. आणि जे व्हिडिओ बनवतात त्यांनाच माहिती असते किंवा नेमके काय असते, कसं प्रॉब्लेम असतं. कारण एवढं सोपं नाही आहे जेवढं किंवा व्हिडिओ करताना किंवा बघणाऱ्याला वाटते किंवा सहज व्हिडिओ करतात.
हम्म. हां.
आणि
कमेंट काय हो, आपण पाच मिनिटात आपण इकडे तिकडे बोलून टाकतो, पण जो व्हिडिओ बनवते ना त्यांनाच हक्क माहीत असते कशा प्रकारे.
हां, कमेंट करायला सोपं आहे आणि व्हिडिओ बघणाऱ्याला पण सोपं आहे.
हम्म. तुमचं हे चुकलं ते चुकलं ते सांगायलाच पाहिजे, ते बरोबर आहे.
हो
पण काही जण एकदम वाईट कमेंट करतात त्याच्यात.
हां, नाही व्हिडिओ एवढे कसं नाही दाखवू शकत ना आपण.
आता पहिले आपण तीन मेंबर होतो, आता चार होणार आहे.
हां. <laughs>
आई तर खूप सर्वात जास्त आनंद झालेले आई.
हो, आनंदीच होणार आहे.
हम्म. असं आहे, आनंदी व्हायलाच पाहिजे आणि काहीतरी नवीन जीवनात घडत आहे आणि त्या नवीन जीवनासाठी आम्ही जे आहे सर्व फॅमिली सज्ज आहे, तयार आहे, काही प्रॉब्लेम नाही आहे.
हम्म. तयार आहे. हम्म.
चला, स्वयंपाक वगैरे होत आलेला आहे इकडं आणि आता जेवण वगैरे करायचं आहे आम्हाला.
गरमी होऊ राहिली का?
गरमी म्हणजे वातावरणच असं आहे. बरं, ते आपल्या घरी युनिटर आहे, लाईन राहते, फॅन राहते.
हो ना, खरंच आहे, बिनटूर आहे म्हणून जमलं आपलं.
आता ख बरेच जण कमेंट करत होते की तुम्हाला जे आहे राधिकाला व्यवस्थित काळजी घ्या, नवीन नवीन जे आहे ते खायला आणा.
हम्म. बरोबर. तसं आपल्याला माहीतच असते का.
हो, थोडीशी काळजी घ्यायच लागणार आहे तसे, कारण काळजी घेतली तर बाळ सुखरूप राहील, व्यवस्थित राहील.
हम्म. तसं चालूच आहे आता, तसं टेन्शन.
हो, चला, असा आहे आजचा व्हिडिओ. आणि काही वाटलं असेल कालच्या व्हिडिओमध्ये तर नक्की कमेंटमध्ये सांगा.
आता
काही जण चांगले कमेंट आहे, काही जणांचे वाईट कमेंट आहे.
चांगल्याच करा म्हणा, वाईट करू नका.
हां,
हम्म.
म्हणजे आपण चांगले तर ते चांगले.
तेच तर.
मग आपण कोणासंग वाईट नाही ना, आप- आमच्या संग वाईट बोलू नका म्हणा.
हम्म. हां.
चांगल्याच कमेंट करा.
असा आहे आजचा व्हिडिओ. आजच्या व्हिडिओ तेच सांगायचं होतं की क आम्ही नवीन लाईफसाठी सुरुवात केलेली आहे आणि त्यासाठी सज्ज आहे. नवीन जिम्मेदारी चालू होणार, नवीन सुरुवात होणार आहे आयुष्याला. आपल्या आनंदाची बातमी भेटलेली आहे कालची.
हो,
तर आता याच्यानंतर जे सुरुवात आहे ते शुक्रवारपासून जे आहे म्हणजे तीस ते एकतीस तारखेपासून आपला व्हिडिओ जे आहे ते दुपारला येणार आहे. बऱ्याच जणांना आता हे वेळ योग्य वाटत असेल किंवा मग दुसरी वाटत असेल किंवा दुसरी वेळ ठेवायला पाहिजे, तर ते पण कमेंटमध्ये सांगा, जेणेकरून आम्ही ज्या पुढची वेळ वगैरे घेऊ त्याच्या हिशोबानं.
ते पुरतं ना आपल्याला एक वाजता शूट करायला.
हां, एक वाजता पण चालते किंवा मग मागंपुढे पण होऊ शकते.
हम्म.
ते एक कमेंट सांगा किंवा आम्हाला समजेल किंवा तुम्ही व्हिडिओ कोण्या व्हिडिओ ज्या वेळेला पाहू शकता त्याच्या हिशोबानं आम्ही हा व्हिडिओ तयार केलेला आहे आणि पुढचं जे आहे त्याच्या हिशोबाने वेळ ठरवणार आहे मागंपुढे.
किती हां
पण आमची इच्छा आहे किंवा दुपारला एक वाजता ठेवायचा, जेणेकरून आपले जे ऑडियन्स किंवा आपले सबस्क्रायबर आहे त्यांना बघायला व्यवस्थित वाटेल आणि वेळ पण भेटेल.
चाल
तर ओके, कमेंटमध्ये सांगा नक्की कुठली वेळ ठेवायची. तर तर हा व्हिडिओ आता आपण इथं संपत आहे. व्हिडिओ कसा वाटला तर नक्की कमेंटमध्ये सांगा आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा,
कमेंट कर.
लाईक करा आणि फॉलो करा. तर भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.